हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार, सर्व स्वामी भक्तांचा आवडीचा वार. सर्वांना शुभ गुरुवार आणि आजच्या दिवसाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. तर गुरुवारची सुरुवात ही माझी हळदीच्या लेपनानेच होते. डीप क्लिनिंग करायची नसते आज. थोडंसंच मी माझं देवघर जिथं आहे तिथली थोडीशी फरशी पुसून घेतली आहे मी. उंबरा स्वच्छ पुसून घेतला आहे. आता मी हळदीचं लेपनाची तयारी करते. हळदीचं लेपन बनवण्यासाठी मी इथं 2 चमचे हळद घेतले, थोडंसं गोमूत्र टाकून घेतले आणि साधं पाणी टाकून पेस्ट बनवून घेतले. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अशी छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, ही अशी पेस्ट बनवून घ्यायची. ही उंबऱ्यावर खूप छान बसते. तर मी इथं उंबऱ्यावरती आता हळदीचं लेपन करून घेते. इथं हळदीचं लेपन करून झाले, रांगोळी पण काढून झाले माझी. आता इथं उंबरा पूजनची तयारी करते मी. पहिले तर मी दिवा लावून घेते. उंबऱ्यावरती हळद, कुंकू, अक्षदा वाहून घेते. नंतर मी इथं फुलं वाहून घेतलेत. इथं बघा हवा खूप सुटली होती, तर दिवा विझेल म्हणून मी तसा हात लावत होते. ही छान उंबऱ्याची पूजा झाली. घरात खूप छान प्रसन्न वाटत होतं. खरंच हळदीचं लेपन इतकं पॉझिटिव्ह आहे ना, खूप छान. घरात वातावरण पण खूप छान होतं. इथं मी धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून पूजा करून घेते. नंतर रांगोळीवर हळदी कुंकू पण टाकून घेतले मी. लाल पिवळी रांगोळी असली ना आणखीन उठून दिसतं, खूप छान वाटतं. इथं अगरबत्ती ओवाळून घेते मी. इथं आरती पण ओवाळून घेते मी आणि उंबऱ्याला नमस्कार करायचा आहे.
इथं उंबरेला नमस्कार करून घेते मी. आज गुरुवार आहे तर मी किचन ओटा पण स्वच्छ पुसून वगैरे घेतला होता. नंतर मी शिगडीची पण पूजा करून घेतली. शिगडीची पूजा पण करून झाली, हे बघा. नंतर गुरुवार आहे तर आमुषा, पौर्णिमा, गुरुवार किंवा शुक्रवार असेल ना त्या दिवशी मी असं शेणगौरीचा धूर करते. घरात खूप छान वाटतं शेणगौरीचा धूर केल्यानंतर. तर मी गावाकडून हे ऊद आणला होता, ते ऊद पण टाकून घेते आणि सगळीकडे मी ते धूर फिरवला होता. घरात खूप छान वाटत होतं. रांगोळी, हळदीचं लेपन आणि हा धूर, काय घरात छान वातावरण तयार झालं होतं. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. नंतर आज आहे आपल्या स्वामींचा वार गुरुवार, तर स्वामी महाराजांचा दिवस. तर मी इथं स्वामींना अभिषेक घालून घेते. अभिषेक घालण्यासाठी मी दूध घेतले, हळद, कुंकू आणि उटणं लावून त्यांना अभिषेक घालते. हे बघा, उटणं लावून घेणार आहे मी आता. उटणं लावून छान अशी त्यांना चोळून मोळून आंघोळ घातली. इतकं तेज आलं होतं ना स्वामींवर, <clears throat> स्वामींच्या चेहऱ्यावर खूप छान वाटत होतं. आज त्यांना पिवळा कलर आवडतो म्हणून तर स्वामींना मी पिवळाच कलरचं वस्त्र परिधान घालणार होते. तरी स्वामींचं आसन तयार करून घेतले मी इथं. स्वामींना आसनावर ठेवून घेतलं. नंतर स्वच्छ कपड्याने त्यांना पुसून घेतलंय. त्यांना हिना अत्तर खूप आवडतं, स्वामींना हिना अत्तर लावून घेतलंय मी. कापूस घेतलाय, तुम्ही फुलांना पण लावू शकता. स्वामींना हिना अत्तर लावून झालंय. आता मी वस्त्र घालून घेते स्वामींना. हे वस्त्र मी घरीच शिवलेत. ही छोटूशी माळ घालून घेतली मोत्याची. नंतर हा छोटासा हार आहे, फेटा घालून घेतला स्वामींना. नंतर अष्टगंध लावून घेतला. आणि हे बघा, आपली छान अशी पूजा झाली आता.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
छान अशी पूजा झाल्यानंतर आता स्वयंपाकाची तयारी चालू होती. स्वयंपाकामध्ये मी आज खिचडीच बनवणार होती. त्याच्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी काढून घेतले. खिचडीमध्ये टाकण्यासाठी वाटाणा घेतला आहे, फ्लावर घेतला आहे, बटाटा घेतला आहे, थोडंसं कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे. तर कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये 2 पळी तेल टाकून घेतले. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, 2 लवंग आणि थोडीशी दालचिनी टाकून मी फोडणी करून घेतली. नंतर त्याच्यामध्ये मी उभा चिरलेला कांदा टाकला, एक मीडियम साईजचा कांदा चांगला परतून घेतला आहे. त्याच्यानंतर मी आलं लसूणची पेस्ट पण टाकून घेतली, ती पण चांगली परतून घेतली आहे. नंतर मी कढीपत्ता टाकून घेतला, तो पण छान असा भाजून घेतला आहे कांदा, कढीपत्ता, आलं लसूणची पेस्ट. नंतर टोमॅटो टाकलं आणि सर्व भाज्या टाकून चांगलं मिक्स करून घेतले. थोडंसं मीठ टाकून भाज्या शिजण्यासाठी मीठ टाकले. नंतर मी हळद टाकली, 2 चमचे धना पावडर टाकली. नंतर अर्धा चमचा मी लाल पावडर टाकली, लाल चटणी पावडर टाकले, ती पण चांगली मिक्स करून घेतली मी. नंतर माझ्याकडे बिर्याणी मसाला होता, तो पण मी टाकून घेतला आहे. तो पण चांगला मिक्स करून तांदूळ धुवून ठेवले होते ते पण टाकून घेतलेत मी, चांगले मिक्स करून घेतले. चवीनुसार मीठ टाकले मी त्याच्यामध्ये, चांगलं मिक्स करून घेते मी. पाणी ओतून घेतले, चवीपुरतं मीठ टाकून ते पण चांगलं मिक्स करून घेऊन मी कुकरचं झाकण लावून घेतलं. आणि हे बघा मस्त असा भात म्हणा, मसाले भात म्हणा किंवा पुलाव तयार झाला. आता ह्या स्वामींसाठी नैवेद्य काढून घेतला आहे मी. नैवेद्य दाखवून आमची जेवणं वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो होतो मठात. आज गुरुवार आहे तर मठात जाणं गरजेचंच आहे. जर गुरुवार आम्ही जातो मठात. एखादा गुरुवार मला नाही जमलं जायला तर माझे मिस्टर जातात मठात, ते जर गुरुवारी जातात म्हणजे जातातच. तर इथं मी हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घेतले. नंतर औदुंबराला प्रदक्षिणा घालून मगच आत जायचं असतं. हे बघा आमची गौरी इथं हातपाय धुवून घेते. च्या बाबांच्या सोबत माझं झालं होतं इकडं. तर हे बघा महाराजांना आमची गौरी छान असा मुजरा करते. हे बघा महाराज, तुम्ही पण दर्शन घ्या.